नमस्कार, RNN news मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बघा RNN news Marathi, रहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा, RNN news Marathi. Yavatmal जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंतांना जिल्ह्याची चिंताच नाही. गावगुंडांना वरळी मटका जुगार अड्डे चालविण्याची मोकाट खुली सूट. मुळावा झाले अवैध धंद्याचे माहेरघर. शाळा परिसर व इतर सार्वजनिक ठिकाणी मटका काउंटर, जुगार अड्डे राजेरोसपणे सुरू. सामाजिक कार्यकर्त्यांनी दिले अवैध धंदे बंद करण्याचे निवेदन. पोलीस कारवाईची शक्यता कमीच. उमरखेड उपविभागातील पोलीस स्टेशन पोफाळी कारखाना वसंतनगरच्या अंतर्गत कार्यक्षेत्रातील मुळावा या गावामध्ये अवैध वरली मटका, जुगार अड्डे यांचे मोठे कारस्थान सुरू असून गावातील गावगुंडांना अवैध धंदे चालून गावगुंड यांचे पालन पोषण करण्याची जबाबदारी वसंतनगर पोफाळी पोलीस स्टेशनने घेतली आहे. वसंतनगर पोफाळी पोलीस स्टेशनच गावगुंडांच्या पालन पोषण करत असल्याचे समोर आले आहे. वसंतनगर पोफाळी पोलीस स्टेशनचे बीट जमादार यांच्या मार्गदर्शनात महिना लाखो रुपये घेऊन मुळावा येथे थेट शाळा परिसर व इतर सार्वजनिक ठिकाणी वरली मटका काउंटर व जुगार अड्डे चालविले जात आहेत. बीट जमादार यांच्या मालमत्तेमध्ये कमालीची वाढ झाली असून मोठी मायापुंगी त्यांनी जमविली आहे. याची चौकशी होणे गरजेचे आहे व अवैध धंदेवाले गावगुंड यांना उच्छाद मांडण्यासाठी खुली सूट दिली गेली आहे. सामान्य नागरिक गुंडागर्दी व अवैध धंद्यामुळे जाम त्रस्त झाला असून पोलीस व गुंड एकाच माळेचे मणी झाले आहेत. रात्रीच्या वेळी पोलीस मटका खावाल व गावगुंड एकाच टेबलवर रम रमा रमीचा स्वाद घेताना नागरिकांना बघावयास मिळत आहे. पण बोलणार कोण? गुंडांशी पंगा घेतला तर मारपीट व उलट पोलीसच गुंडांच्या मदतीला उभे राहून सामान्य नागरिकांवर खोटे गुन्हे दाखल करतात. हे पोलीस पोलीस स्टेशनच्या समोरच वरली मटका काउंटर कोणत्याही वरिष्ठ अधिकारी यांना न जुमानता चालू देऊ शकतात. ते पोलीस काहीही करू शकतात. एकूण यवतमाळ जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांना यवतमाळ जिल्ह्याची चिंताच नाही, जिल्हा वाऱ्यावर सोडून चिंता आहे, चिंता मुक्त झाले आहेत. हे यवतमाळ जिल्हा किसके हवाले छोडा है माधव, असे सर्वसामान्य नागरिक विचारत आहे. RNN news Marathi, Umarkhed.